नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या.
एकीकडे प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची सुटलेली पोटं, व्यायामाविषयीची उदासीनता, तर दुसरीकडे जनतेला फिटनेसचा मंत्र देणारे एकदम फिट पालिका आयुक्त. सद्य परिस्थितीत एवढा विरोधाभास केवळ ठाण्यात पाहायला मिळतो. रविवारी ठाण्यातील घोडबंदर रोड येथील हॅपी स्ट्रीट उपक्रमाचं उद्घाटन करण्यासाठी स्वतः पालिका आयुक्त रस्त्यावर उतरले होते. अत्यंत अवघड अशी शारीरिक प्रात्यक्षिकं करून त्यांनी सगळ्यांना धक्का दिला. शिवकुंदा प्रतिष्ठानच्या वतीने ॲडव्होकेट मुकेश ठोंबरे आणि शाखा प्रमुख प्रवीण नागरे यांच्या माध्यमातून प्रत्येक श रविवारी सकाळी सात ते नऊ या कालावधीमध्ये हॅपी स्ट्रीट या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमामध्ये आयुक्त उपस्थित होते.
खूप सुंदर अ, इथे वातावरण आहे. अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने श्री नागरेजीने इथे नियोजन केला होता. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि वेगवेगळे प्रकारची कला, संस्कृती, क्रीडा याच्याशी संबंधित ॲक्टिव्हिटीज इथे चालू आहेत आणि अत्यंत वयस्कर जे सिनियर सिटीजन्स आहेत त्यांच्यापासून खूप कमी वयाचे लहान मुले मुलीसुद्धा इथे आहेत आणि खूप योग्य पद्धतीने खूप व्हायब्रंट ॲटमॉस्फिअर इथे क्रिएट करण्यात आला आहे. पार्कची छोटी मोठी काही समस्या आहे तिथे अ, एक आपल्याला वॉकिंग ट्रॅक पाहिजे, शौचालयाची व्यवस्था, पिण्याचे पाण्याची व्यवस्था, जे झाडे आहेत त्यांचे रखरखावची व्यवस्था, त्याची नोंद अ, मी घेतला आहे आणि ठाणे कॉर्पोरेशन मार्फत ही सगळी जे हे सगळे जे इश्यूज आहेत, समस्या आहेत, त्याचं समाधान लवकरच करण्यात येईल.
शिवसेनेचे माजी ठाणे जिल्हा प्रमुख रघुनाथ मोरे यांचं शनिवारी निधन झालं. मृत्यूसमयी त्यांचं वय शहात्तर वर्ष एवढं होतं. शिवसेनेचे दिवंगत ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांचे अत्यंत जवळचे सहकारी अशी रघुनाथ मोरे यांची ओळख होती. शिवसेनेचे माजी ठाणे जिल्हा प्रमुख रघुनाथ मोरे यांच्या कालावधीमध्ये दोन हजार दोनमध्ये महानगरपालिकाच्या इलेक्शन झाल्या, त्यावेळेस शिवसेनेला साठपेक्षा जागा मिळाल्या होत्या. हे रघुनाथ मोरे यांचं यश मानलं जातं. शिवसेनेच्या प्रत्येक आंदोलनात ते सक्रिय असायचे. जिल्हा प्रमुख पदावर असताना त्यांचा अपघात झाला होता, त्यात मोठी दुखापत झाली. तेव्हापासून ते राजकारणापासून अलिप्त होते. काही दिवसांपूर्वी त्यांचे चिरंजीव मिलिंद यांचा विरार येथील एका रिसॉर्टमध्ये हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने मृत्यू झाला होता. मोरे यांच्या पश्चात भाऊ, पुतणे, मुली, नातवंड असा परिवार आहे. भिवंडी येथे येणारा एशियन पेंटची वाहतूक करण्याच्या नावाखाली मद्याची तस्करी करणारा कंटेनर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी पकडला. कंटेनरसह सुमारे पंचावन्न लाख एकोणऐंशी हजार रुपयांचा मद्यसाठा देखील राज्य उत्पादन शुल्क विभागाने हस्तगत केला आहे. कर्नाटकातील हुबळी ते भिवंडी मध्ये जाणाऱ्या कंटेनरमध्ये गोवा आणि हिमाचल प्रदेश निर्मित सहाशे बॉक्स विदेशी बनावटीची व्हिस्की, रम तसंच बिअरचे एकशे दहा बॉक्स भरले असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक प्रवीण तांबे यांना मिळाली होती. तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली भरारी पथकाने ही कारवाई केली.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
विरोधक ईव्हीएमच्या घोटाळ्याच्या विरोधात आंदोलन करण्यात गुंतलेले असताना सत्ताधारी भारतीय जनता पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकण्याच्या दृष्टिकोनातून कामाला लागले आहे. ठाणे महानगरपालिकेसह राज्यातील अठरा महापालिका, नगरपरिषदा, नगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत. मुंबई, ठाणे, पुणे, नागपूर या प्रमुख महापालिकांवर भाजपने लक्ष केंद्रित केलं आहे. त्या दृष्टिकोनातून भाजपने बूथ स्तरावर कामाला सुरुवात केली आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात किमान एक लाख सदस्य नोंदणी करण्याचं उद्दिष्ट पदाधिकाऱ्यांना देण्यात आलं आहे. ठाणे महानगरपालिकेमध्ये सध्या भाजपचे तेवीस नगरसेवक असून मागील निवडणुकीत दुसऱ्या क्रमांकावर असलेले उमेदवार सध्या सक्रिय नसले तर त्या ठिकाणी दुसरा उमेदवार शोधून त्याला कामाला लावण्याची प्रक्रिया भाजपने सुरू केली आहे. सकल हिंदू समाज आणि तमाम हिंदू संघटनांच्या वतीने रविवारी सायंकाळी बांगलादेश विरुद्ध ठाण्यात काढण्यात आलेल्या मूक मोर्चाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मोर्चामध्ये एकवटलेल्या हजारो हिंदू बांधवांनी हाती भगवे ध्वज आणि बांगलादेश विरोधातील फलक झळकावले. ठाणे महानगरपालिका मुख्यालय कचराळी तलावासमोरून प्रारंभ झालेल्या मूक मोर्चाचे जांभळी नाका येथे छत्रपती शिवाजी महाराज मैदानात विसर्जन झालं. यावेळेस नागरिकांनी भारत मातेच्या जय जयकारासह एक है तो सेफ है असे नारे दिले. यावेळेस बोलताना आमदार श्री संजय केळकर यांनी हिंदूंची ही जनजागृती हा खरा इशारा असल्याचं वक्तव्य करत यावेळेस उपस्थितांना संबोधित केलं. या मोर्चामध्ये इस्कॉनचे उरुक्रमा गौरव दास तसंच आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, नारायण पवार, संदीप लेले, सुनील जोशी, जयेंद्र कोळी, विकास पाटील आदी सहभागी झाले होते.
आपण बघितलं की मोठ्या संख्येने या इकडे लोक आज या मूकमोर्चाला सहभागी झालेले आहेत आणि त्याच्यामुळे बांगलादेशमध्ये होत असलेल्या हिंदूंचा अत्याचार याचा निषेध करण्यासाठी या इकडे सकल हिंदू समाज एकत्र आलेला आहे आणि त्याच्यामुळे इकडनं एक संदेश आम्ही पूर्ण देशामध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. निश्चितपणे हिंदू हा जागृत आहे, हिंदू समाज हा जागृत आहे आणि त्याच्यामधनं हा संदेश ज्यावेळेस देशभर पसरेल त्यावेळेस निश्चितच याच्यावरती मोठ्या प्रमाणात कारवाई होईल.
जब भी हम यूनाइटेड रहेंगे, हम स्ट्रांग रहेंगे. आज तक हम हिंदू राष्ट्र किसी देश में अटैक नहीं किया है, ऐसा नहीं होना चाहिए पहली बार हम अटैक करें. सो हमारे साथ से शांति से हम अभी आज शांति से हम वॉक किया है, शांति से हम समझाएंगे. अगर ऐसे ही आ, हो रहा है तो हम सारे इकट्ठा होना चाहिए, फिर उनसे विरोध करना चाहिए.
भारताच्या नागरिकांनी एक एक देशाकरता एक राहायला पाहिजे. एक असाल तर तुम्ही सेफ असाल, एक असाल तर तुमची ताकद जी आहे ती जगामध्ये दिसेल. जशी आदरणीय मोदीजींनी हे दाखवून दिलं कोणी आमच्याकडे तिरक्या नजरेने बघू शकणार नाही अशा प्रकारचं त्यांनी गेल्या दहा वर्षात दाखवून दिलं. तर जागृती ही समाजामध्ये पण झाली पाहिजे, भारतीयांमध्ये पण झाली पाहिजे आणि ती जागृती वेळोवेळी एकत्र येऊनच होऊ शकते. आणि म्हणून हम एक है तो सेफ है.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.